हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या छान आणि नवीन रेसिपीमध्ये. तर 8 दिवस नवरात्र झाल्यानंतर आपण 9व्या दिवशी, कोणी 8व्या दिवशी पण करतं आणि कोणी 9व्या दिवशी पण करतं, ते म्हणजे कन्यापूजन. कन्यापूजनच्या दिवशी आपल्याला काय काय बनवायचं असतं किंवा देवीला नैवेद्य काय दाखवायचा असतो, मुलींना जेवायला काय द्यायचं असतं आणि काय काय बनवायचं असतं, ते सगळं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे आणि सविस्तर रेसिपी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा काय काय आहे. आणि त्याच्यामध्ये आपण लसूण आणि याचा कांद्याचा वापर केलेला नाही आहे. आपण 9 दिवस लसूण कांद्याचा वापर करत नाही आणि आता ह्या प्रसादामध्ये सुद्धा आपण लसूण कांद्याचा वापर करणार नाही आहे. तर कसं आहे, पुढे रेसिपी पूर्ण बघा. तर इथं मी रात्रीचे ना हे लाल हरभरे जे असतात ना ते भिजू घातले होते एक वाटीभर. त्याला चांगलं स्वच्छ परत भिजल्यानंतर त्याचं पाणी चेंज केलं, त्याला स्वच्छ धुवून घेतले आणि इथं कुकरमध्ये टाकून घेतले आहे. हे एक वाटी चणे होते, हे म्हणजे हरभरे होते आणि त्याला 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. त्याच्यानंतर तेजपत्ता टाकला, मोठी इलायची आणि ही हिरवी इलायची आहे. तर असं इलायची ना थोडंसं फोडून टाकते, म्हणजे त्याची टेस्ट आणि छान येईल. शिजल्यावरती ना त्याची टेस्ट छान येईल, त्यामुळे ना अशी इलायची करून टाकली. थोडीशी दालचिनी टाकलेली आहे. खडे मसाले आपल्याला थोडक्यात वापरायचे आहे. इथं लवंग आणि थोडेसे मिरे असं काही मी इथं टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायची आहे थोडीशी हळदी. बघा इथं थोडीशी हळदी टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आपल्याला कुकरला झाकण लावून याला आहे ना 4 ते 5 शिट्ट्या आहे ना कमी गॅसवरती घ्यायच्या आहे. तर चला आता मी झाकण लावून घेते. बघा इथं गॅस पेटवून घेते आणि गॅसवरती आता हे कुकर ठेवते आणि 4 ते 5 शिट्ट्या घेते. तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. इथं एक टोमॅटो घेतला आहे, हा टोमॅटो मोठ्या आकाराचा घेतलेला आहे आणि याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे लाल चण्यासाठी. तर बघा इथं एक वाटी घेतलेली आहे. वाटीमध्ये ना आपल्याला सगळे मसाले ना मिक्स करून ठेवायचे. बघा इथं ना लाल मिरची घेतलेली आहे, ही काश्मीरी लाल मिरची आहे, ही जास्त तिखट नसते, त्यामुळे इथं एक अर्धा चमचा लाल तिखट, थोडंसं हळदी, त्याच्यानंतर घेतला इथं गरम मसाला आणि थोडासा छोले मसाला घेतलेला आहे, धना पावडर घेतलेला आहे, जिरा पावडर घेतलेला आहे. आता हे मसाले सगळे मिक्स करायचे आहे, छान असे मिक्स करून घ्यायचे आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची. जास्त पातळ पण नाही बनवायची, कारण की आपण ती परतून काढणार आहे ना, त्याच्यामुळे ना थोडंसंच पाणी घालायचे. 3 ते 4 चमचे पाणी घालून अशी पेस्ट बनवून घ्यायची, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपली पेस्ट रेडी झालेली आहे छान अशी. आता आपण साईडला ठेवू. त्याच्यानंतर आपल्याला बनवायची आहे पुरी. पुरीचं पीठ आपल्याला भिजू घालायचं आहे. तर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्ध्याला पण अर्धी वाटी ना हे घेतलेलं आहे, रवा घेतलेला आहे. रवा आहे ना टाकल्यानंतर आहे ना आपली पुरी ना अशी हे होत नाही, म्हणजे नाही का जेव्हा आपण पुरी तळतो तेव्हा फुगल्यानंतर ती लगेच एकदम बसकी बसकी होऊन जाते, तर मग फुगलेली राहत नाही. त्यासाठी थोडासा रवा वापरायचा, म्हणजे आपली पुरी जी आहे ना ती टम्म फुगलेली राहते. आणि याच्यामध्ये थोडंसं आपल्याला तूप घालायचं आहे. थोडंसं तूप घालून हे पीठ मळून घ्यायचं आणि अर्धा तास आहे ना हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. तोपर्यंत आपले चणे पण बॉईल होतात, एका साईडला पीठ पण भिजवून होतं आणि मग आपण लगेच हलवा पण बनवून घेणार आहे. तसं आपल्याला हलवा बनवायचा आहे, पुरी बनवायची आहे आणि लाल चण्याची सुकी भाजी बनवायची आहे. असं काही आपण देवीला नैवेद्य वगैरे दाखवत असतो आणि नऊ कन्या जेवू घालत असतो. त्याच्यानंतर मग त्यांना त्यांची पूजा वगैरे करतो, त्यांना जेवायला देतो. तर हाच नैवेद्य बनवून आपण त्यांना जेवायला द्यायचं असतं आणि त्यांना शृंगार वगैरे पण द्यायचे असतात. तर आठव्या दिवशी नवव्या दिवशी ही पूजा केली जाते, कन्यापूजा. तुमच्याकडे केली जाते का कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर चला तूप असं चांगलं पिठामध्ये ना मिसळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपण जसं गव्हाचं कणिक मळतो तसं ह्याचं कणिक मळून घ्यायची आहे. बघा थोडं थोडं पाणी घालून असं मी घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. छान असं पीठ मळून घ्यायचं आणि आपल्याला ना हे भिजत ठेवायचं आहे. तर त्याच्यावरती ना एखादा ओला कपडा किंवा मग प्लेटवरती असं झाकून ठेवा पीठ, म्हणजे असं त्याला ना खरकुट्या वगैरे येणार नाही आणि छान असं आपलं पीठ भिजलं जाईल. बघा असं झाकून ठेवायचं पीठ.
बघा आता आपण लगेच हलवा करणार आहे. इथं एक वाटी मी ना रवा घेतलेला आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे आणि मोजून घेतलेला आहे 2 वाट्या दूध घेतलेलं आहे. कोणताही प्रसाद बनवायचा असेल तर आपल्याला दूध, तूप ह्या गोष्टी लागतात, तर त्यामुळे इथं गावरान तूप घेतलेलं आहे. तर चला आपण आता हलव्याला सुरुवात करूया. इथं कढई ठेवलेली आहे, कढई चांगली गरम होऊन द्यायची. त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकायचे. तूप चांगलं वितळून द्यायचं. त्याच्यामध्ये लगेच आपण आहे ना रवा टाकून घेणार आहे. रवा आहे ना कमी गॅसवरतीच भाजायचा, म्हणजे आपला रवा आहे ना जास्त काळा वगैरे नाही होऊन द्यायचा आहे आपल्याला. 10 ते 15 मिनटं आहे ना आपल्याला रवा आहे ना कमी गॅसवरती छान असा गोल्डन सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. छान असा आता रवा भाजून घेऊया. मध्ये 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 ना असं हलवत राहायचं, नाहीतर रवा आहे ना कढईला लागू शकतो. छान असा आता रवा आपला भाजतोय आणि रव्याचा असा कलर चेंज झाल्यानंतर छान असा सुगंध पण येतो. छान असा आपला ना रवा आता बऱ्यापैकी भाजत आलेला आहे आणि कलर पण चेंज झालेला आहे. आता मी दूध आहे ना गरम करून घेतलेलं आहे. गरमच दूध आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. छान असा आपला रवा आहे ना फुलतो आणि गरम गरमच टाकायचं एकदम दूध आणि हळूहळू टाकायचं. बघा छान असं दूध वगैरे आता टाकून घेते मी, थोडं थोडं टाकून घ्यायचं कारण की उडण्याची शक्यता असते ना, गरम दूध असल्यामुळे ना थोडं थोडं करून टाकायचं. आणि आपल्याला तेवढं पूर्ण दूध लागणार आहे, जेवढं आपण 2 वाटी दूध घेतले तेवढं 2 वाटी पूर्ण दूध याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघा मी आता थोडं थोडं करून आता सगळं दूध इथं टाकून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. सगळ्या गाठी वगैरे झालेल्या आहे त्या काढून घ्यायच्या आहे. गरम दूध असलं ना तर जास्त गाठी वगैरे पण होत नाही आणि दुधामुळे ना हलव्याचा कलर चेंज झालेला आहे, आपल्या शिऱ्याचा कलर चेंज झालेला आहे. साखर टाकल्यानंतर परत त्याचा कलर आपला चेंज होऊन जातो. आणि याच्यामध्ये ना इलायची टाकायची, तुम्हाला वाटलं तर तुम्ही खोबरं पण टाकू शकता, इलायची टाकू शकता, जायफळ टाकू शकता, ड्रायफ्रूट्स टाकू शकता. पण मुलं कसे जास्त म्हणजे ड्रायफ्रूट्स वगैरे खाती नाही, त्याच्यामुळे ना मी इथं स्किप केलेलं आहे सगळं. तुम्हाला टाकायचं असलं तर तुम्ही टाकू शकता. असं छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा पूर्ण दूध रव्याने शोषून घेतलेलं आहे आणि चांगलं घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये साखर टाकायची आहे. साखर टाकल्यानंतर परत जो आपला हलवा आहे तो पातळ होऊन जातो आणि साखर परत परतल्यानंतर परत घट्ट होऊन जातो. तर आता बघा एक वाटी इथं मी साखर टाकून घेतलेली आहे.
साखर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. पूर्ण साखर विरघळली ना तर हलवा परत पातळ होतो. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. छान असं ना साखर टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की ना खाली कढईला लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे ना, आणि थोड्याशा गाठी गाठी पण होतात साखरेच्या, त्याच्यामुळे ना छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा पातळ झालेलं आहे, पण घाबरून जायचं नाही, ते परत घट्ट होतो. आपला हलवा जो आहे तो परत घट्ट होतो आणि आपल्या हलव्याचा कलर पण चेंज झालेला आहे. दूध टाकल्यानंतर पांढरं झालं होतं, साखर टाकल्यानंतर परत आपल्या हलव्याचा कलर चेंज झाला. थोडा वेळ झाकण ठेवलं, बघा सुंदर आता घट्ट झालेला आहे. तर छान असा सिंपल आणि मुलांना आवडेल असं तुपातला हलवा. बघा आता झाकण ठेवून द्यायचं आणि 5 मिनटं आपण परत बघायचं. बघा झाकण ठेवलेलं होतं, छान असं एकदम घट्ट झालेला आहे आपला हलवा. चला आता आपण चणे झाले का बघूया. बघा आता इथं कुकर थंड झालेला आहे आणि आपले हरभरे जे आहे, लाल चणे म्हणतो आपण त्याला, ते झालेले आहे, शिजलेले असणार मला तर वाटतं. बघा 5 शिट्टी घेतलेली आहे, 5 शिट्टीमध्ये परफेक्ट असे चणे शिजलेले आहे आणि चांगले शिजून द्यायचे, म्हणजे मुलांना खाता पण येईल तो प्रसाद. बघा आता इथं मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये ना एक ओगळी तेल घालायचं, तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये ना मी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता तडतडल्यानंतर ना मिक्सरला बारीक वाटून घेतलेली टोमॅटोची प्युरी टाकून घ्यायची आहे. टोमॅटोची प्युरी जी आहे ती छान अशी परतून घ्यायची आहे. जोपर्यंत टोमॅटोच्या म्हणजे प्युरीमधून मसाल्यामधून तेल बाहेर येत नाही तोपर्यंत परतवायचं. ते मसाला चांगला परतला की त्याच्यानंतर आपण जेव्हा वाटीमध्ये मसाला बनवून ठेवलेला आहे, पेस्ट बनवून ठेवलेली आहे, ती पेस्ट आता मी इथं टाकून घेतलेली आहे. आणि हा मसाला पण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. बघा मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. थोडासा हिंग घालून घ्यायचा आणि परत छान असं परतून घ्यायचं आहे. छान असं मसाल्याला सगळीकडे तेल सुटलेलं आहे, मसाला छान असा परतलेला आहे. बघा आता बॉईल केलेले चणे पाण्यासकट आपण टाकून घ्यायचं आहे. याचं पाणी वगैरे काहीही साईडला काढायचं नाही आहे, त्याच्यामुळे टेस्ट छान येते, कारण की उकळलेलं पाणी असतं ते, त्याच्यामध्ये सगळी खड्या मसाल्याची चव असते, त्याच्यामुळे ते पाणी फेकून द्यायचं नाही आहे. ते पण आपल्याला डायरेक्ट मसाल्यामध्ये टाकायचं आहे आणि मसाला आपल्याला पूर्ण ड्राय होईपर्यंत ठेवायचा आहे, त्याच्यामुळे घाबरून जायचं नाही आहे. एकदम सुका मसाल्याचे आपल्याला हरभरे बनवायचे आहे ते. आणि थोडंसंच मीठ घातलं, कारण की बॉईल करताना पण मीठ घातलेलं आहे.
छान असं मिक्स करून घ्यायचं आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला आहे ना हे हरभरे जे आहे ना ते ड्राय करायचे. बघा छान असे झालेले आहे सुके हरभरे एकदम. अजून 5 मिनटं थांबूया. एकदम छान मसाला पण आपल्या हरभऱ्यांना लागतो आणि चना मसाला एकदम छान होतो. अशा पद्धतीने चना मसाला पण इथं बनवून घेतलेला आहे. किती सुंदर झालेला आहे, पूर्ण पाणी त्याच्यामध्ये आटून गेलेलं आहे आणि मसाला पण पूर्ण चण्याला लागलेला आहे. टेस्ट पण छान येते. बघा अशा पद्धतीने आपण प्रसादाला चना बनवू शकतो, हलवा बनवू शकतो, पुरी बनवू शकतो. काहीही अवघड नाही आहे. पटपट प्रोसेस करायची आणि मी जसं सांगितले त्याच पद्धतीने करा. तर आता आपण यांना चणे बनवून घेतलेले आहे, हलवा पण बनवून झालेला आहे. आता आपल्याला पुरी बनवून घ्यायची आहे. तर मी इथं 3 ते 4 पुरी तुम्हाला पहिले बनवून दाखवते. जे पीठ मळून ठेवलेलं होतं ते छान असं भिजलेलं होतं. आता आपण याचे छोटे छोटे 4 गोळे बनवून घेणार आहे पुरी बनवण्यासाठी. आणि पीठ आहे ना चांगलं मस्त झालेलं होतं एकदम. आता आपल्याला याला ना सुकं पीठ लावून किंवा पांढरं पीठ लावून लाटायच्या नाही आहे ह्या पुऱ्या. याला फक्त थोडासा तेलाचा हात लावायचा आणि लाटून घ्यायचे आहे. बघा छोट्या छोट्या आकाराचे असे 4 गोळे करून घेतलेले आहे आणि चांगले हातावरती असं प्रेस करून घ्यायचे. बघा आता मी इथे एक गोळा घेतलेला आहे, याला थोडंसं आहे ना तेल लावून घ्यायचं आणि छान अशी पुरी आपली लाटून घ्यायची आहे. तेल लावल्यानंतर आहे ना असं चिटकत नाही आणि ना तेलामध्ये ना सुटल्यानंतर आहे ना छान फुगते पण. बघा अशी पातळसर अशी पुरी लाटून घ्यायची आहे. आता मी ना सगळ्या पुऱ्या एकदा लाटून घेते आणि मगच तळून घेते. बघा छान अशा पुऱ्या इथं लाटून घेते. पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे. इथं मी कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे ते चेक केलं आणि त्याच्यानंतर मग आता इथं पुरी सोडलेली आहे. पुरीवरती ना असं तेल थोडं असं थोडं शिंपडल्यासारखं करायचं म्हणजे आपली पुरी छान फुगते. बघा असं तेल आहे ना सोडायचं त्याच्यावरती आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. आपली पुरी छान फुलते. बघा छान फुललेली आहे आपली पुरी. आता दुसऱ्या साईडने परत पलटून घेऊया आणि छान अशी पुरी आता इथं तळून घेऊया. अशाच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहोत. बघा किती सुंदर आपली पुरी तयार झालेली आहे. आता मी हिला काढून घेते. त्याच पद्धतीने परत दुसरी पुरी टाकून घेतलेली आहे.
परत आपल्याला असं पुरीवरती तेल शिंपडवायचं. बघा छान अशी पुरी परत फुललेली आहे. बघा छान अशी पुरी फुगते. आता आपण हिला पण काढून घेऊया. अशा पद्धतीने मी आता सगळ्या पुऱ्या तळून घेत आहे. अशा पद्धतीने इथं हलवा, पुरी आणि चना मसाला तयार झालेला आहे. मस्तपैकी आपण 9 मुली बोलवायच्या आणि असं प्रसाद बनवायचा आणि 9 मुलींना मस्त जेवण खाऊ घालायचं. हा प्रसाद अष्टमीला आणि नवमीला ह्या 2 दिवस बनवला जातो. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.